आजकाल ना मार्केटमध्ये मस्त असे पेरू येत आहेत. खूप मस्त पिकलेले असे पिवळ्या पिवळ्या रंगाचे, खूप भारी लागतात चवीला. म्हटलं चला आज याचंच काहीतरी बनवूयात. तर मी येथे दोन पेरू घेतलेले आहेत, तर त्याचा खालचा आणि हा वरचा भाग काढून घेऊयात. आता आपण बनवूयात कायरस किंवा मग याला भाजी म्हणा, तुम्ही चटणी म्हणा, काहीही म्हणा, खायला अप्रतिम लागेल. आणि याची विशेषता अशी की हे पंधरा दिवस स्टोअरसुद्धा होतं. हो, आणि फ्रीजमध्ये जर ठेवाल ना तर त्यापेक्षा जास्तही चालतं. नाही, कुठलंच प्रिझर्वेटिव्ह घालायची गरज नाही, तसंच टिकतं. चला बनवूयात. आता इथे ना छोट्या छोट्या छान अशा पीसेस करून घ्यायचे याचे. बिया वगैरे काढायची गरज नाही. कसं आहे, निसर्गाने प्रत्येक फळ दिलेलं आहे आणि फळातल्या प्रत्येक भागामध्ये त्याचं एक विशेषता असते. मग त्या बियांमध्येही काही ना काही घटक असतीलच चांगले, हो ना? मग कशाला काढायचे? शिजतात की होते, काही दाताबितात अटकत नाही. बघा इथे ना मी सर्व आता दोन्ही पेरूचे असे छान छोटे छोटे पीसेस करून घेतले आहेत. नाही जास्त लहान, नाही जास्त मोठे. पिकलेला पेरू आहे, कच्च्या पेरूचं घ्याल तरी चालेल. कच्चा पेरू मग शिजवायला थोडा जास्त वेळ लागतो. पिकलेला पेरू घेतला की लवकर बनतं. थोडंसं तेल घालूयात. तेल गरम झालं की मोहरी घातली. मोहरीला छान असं तडतडू द्यायचं. लगेच त्याच्यावरती थोडंसं जिरंसुद्धा घालायचं. जिऱ्याला छान फुलू द्यायचं. मोहरी आणि जिरं छान असं फुललं की फोडणी कशी खमंग बसते आणि पदार्थाला चव चांगली येते. नाहीतर मोहरी जर कच्ची राहिली तर ती कडवटपणा देते. म्हणून छान अशी तडतडू द्यायचं. जिरं असं फुललं पाहिजे. बघू शकता दोन लाल मिरच्या घातल्या आणि काही कढीपत्त्याची पानं मिक्स करून घेते एकदा. तेल अगदी थोडं घातलंय, बघू शकता, जास्त तेलाचा वापर नको. आत्ता याच्यामध्ये घालायचं सात आठ मेथीदाणा, जास्त नाही, नुसतं सात आठ घालायचा. मेथीदाणा हा थोडा शेवटी घालायचा, म्हणजे तो जास्त भाजला जाणार नाही आणि त्याला कडवटपणा येणार नाही. चवीनुसार मीठ घालून घेतलं. हळद घालायची आणि लाल तिखट. लाल तिखट इथे बघा मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरते, त्याने रंग छान येतो पदार्थाला आणि नाही जास्त ती तिखट असते, कारण तिखटासाठी आपण लाल मिरची घातलेलीच आहे याच्यामध्ये अख्खी. मिक्स करून घेते, म्हणजे हळदीचा छान असा रंग उतरला पाहिजे. तेलावरती हळद छान भाजल्या गेली की मग हळद आणि तिखट हे भाजीला रंग चांगला येतो. चिरलेला पेरू आपण घातला याच्यामध्ये. गॅ-, गॅसची फ्लेम मंद करायची, कारण तेल खूप कमी घातलं आपण याच्यामध्ये, तर ते लवकर जळायला लागतं. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याचा एक हपका द्यायचा. आता पाण्याचा हपका द्यायचा म्हणजे काय, तर थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडंसं, जास्त नाही. म्हणजे काय होते, आपला कायरस शिजायला थोडासा वेळ लागतो ना, तर मग तोपर्यंत तो जळणार नाही.
परत एकदा मिक्स करून घेते. आणि आता याला छान अशी आंबट गोड चव यावी म्हणून गूळ घातलाय बघा, दोन ते तीन चमचे किसलेला गूळ घातलाय. गूळच घाला, साखर नको, साखरेचा थोडा वेगळा चव येईल. गुळाची खूप मस्त चव येते. नसल्यास साखर घालू शकता, पण असल्यास गूळच घाला. काळे तीळ घालते वरतून, दिसायला भारी दिसतात. आता काळे तीळ नसेल तर कलौंजी असेल तुमच्याकडे तर कलौंजी सुद्धा घालू शकता. अगदी एक चमचा घातलाय बघा जेमतेम. आता शिजू देऊयात. फक्त दोन ते तीन मिनिटं लागतील, कारण पेरू हा पिकलेला होता. इथे जर तुम्ही कच्च्या पेरूचा वापर केला तर शिजायला थोडासा जास्त वेळ लागेल. बघू शकता गुळाला मस्त पाणी सुटलं. आपण जो पाण्याचा हपका दिला होता त्याने सुद्धा गुळाला छान असं पाणी झालं आणि मस्त रसरशीत असं आपलं पेरूचं कायरस बनून तयार झालं आहे. बघू शकता हे जास्त नाही गल शिजवायचं, नाही जास्त हे असं थाळं राहू द्यायचं. बघू शकता पेरूची फोड मस्त अशी शिजली, पण त्याचा गाटा नाही झाला, हो की नाही, गल्ल नाही झाली ती, नाही जास्त थाळी राहिली. परफेक्ट झालेला आहे. चला काढून घेऊयात. आता हे कायरस छान असं थंड होऊ द्यायचं. याला बरेच जण पंचामृत म्हणतात. पेरूचं कायरस, भाजी, पेरूची चटणी, काहीही म्हणा, खायला अप्रतिमच लागेल. भाजीची दुसऱ्या तर कुठल्या गरजच पडणार नाही. तसे हिवाळ्यामध्ये छान असे आपण पराठे बनवतो आणि पराठ्यांसोबत तर हे अप्रतिम लागतं. एकदा नक्की बनवून बघा. बनवायला सोपं, खायला मजेशीर, चटपटीत असं पेरूचं कायरस बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि अजूनपर्यंत Swatis Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या recipes पाहायला मिळतील आणि बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.